अर्थानं काबाड कष्ट करून आपण शेती फुलवत असतो आणि त्या शेतीला लागणारी बैलगाडी बैलगाडी या ठिकाणी आपण पाहतोय सजवलेली आहे. शेतकरी आमचा बळीराजा त्या बैलगाडीमध्ये बसलाय आणि ते आता बळीराजा त्या ठिकाणी शेती चालवतोय. आता बघूया पुढे जाऊन. वारीचा सीझन आता चालू आहे. आषाढी वारी संपन्न झाली, परतीची वारी चालू आहे. माझ्या उभ्या पांडुरंगाला दर्शनासाठी अनेक भाविक भक्त त्या ठिकाणी जाऊन आलेत आणि आता या ठिकाणी वारीमधला प्रसंग दिसतोय तो म्हणजे फुगडी खेळण्याचा, तो देखील प्रसंग या ठिकाणी आपण अनुभवतोय. असे वेगवेगळे इथं ताळ मृदुंग मृदुंग वाजवताना एक वारकरी या ठिकाणी पाहतोय, पेटी वाजवताना आहे. तर इथे पाणी वगैरे वाढताना दिसतंय. तर या ठिकाणी खरं तर लग्नामध्ये सुरुवात करत असताना पोहे पोह्यांपासून सुरुवात होते की नवरा नवरी बघण्याच्या कार्यक्रमामध्ये पहिले पोहे दिले जातात. इथे नवरा नवरी दिसते तर इथे पोहे मांडलेले आहेत, म्हणजे पोह्याचं ताट वगैरे चालू आहे. इकडे पोहे आणते आता नवरी बघायला आलेले. हा प्रसंग अतिशय वेगळा आहे, असं एक वेगळं. नंतर आपण जातोय पुढे, इथे सुवासिनीची पंगत जेवणासाठी बसलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर इकडे शेजारीचा इथे नवरा नवरी किंवा मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे.
मेहंदी खाणं बांगड्याचा कार्यक्रम आहे.
त्याचबरोबर इकडे बांगड्या भरण्यासाठी कासार आलेला आहे. बघा आपली परंपरा किती महान आहे, पूर्वीच्या काळातली ही जी पद्धत आहे, परंपरा आहे. इथं सुपारी फुटली आणि आता वधूताई नटली. खरं तर म्हटलं जातं सुपारी फोडा आणि आता लग्नाचा हा हे पक्क करा, तर हे तर पक्क होत आहे. आता इथे साखरपुड्यामध्ये नवरा बसली, नवरी बसलेली आहे, औक्षण चालू आहे, ब्राह्मण काका आहेत. हा सगळा प्रसंग पाहतोय या ठिकाणी पाहू शकता आपण. हा हा कुठला प्रसंग आहे?
हा भातुकलीचा सेट आहे. त्याच्यामध्ये रांगोळी काढणे किंवा पारंपरिक आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भातुकलीचा सेट आहे. हा कुरडया पापड
कुरड्या वगैरे करणारे तुम्ही बघू शकता, इथे शेवया करणारे आहे.
शेवाय चालू आहे बनवण्याला.
हा, शेवया चालू आहे.
बरं, आता इथे हळदी समारंभ, जो हळदीचा समारंभ आता संपन्न झाला तो इथे आपण दाखवला गेलेला आहे. तर यामध्ये ह्या कुरडया पापड्या वगैरे सगळं आलेच. आता इथे फोटोग्राफर शूटिंग चालू आहे. जसं आपण आता शूटिंग करतोय, शूटिंग करतायत फोटोग्राफर देखील. आणि हा आता जो क्षण आलाय मंगलाष्टकांचा, तो क्षण या ठिकाणी आपण पाहू शकता. अंतर्माळ घेतलेले ब्राह्मण काका आहेत, वधूवर आहेत आणि आता मामा देखील पाठीमाग आहेत. सगळी मंडळी आता मंगलाष्टका म्हणतायत. इकडे सप्तपदीची सात पावलं चालण्याचे फेरे मारण्याचे हे कन्यादान होत आहे. त्याचबरोबर इकडे सप्तपदी चालू आहे सात पावलांची. पहा क्या बात आहे. हा सगळं लग्न या रुखवतामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. एक वेगळं पण लग्नातलं या रुखवतात दिसतंय. आता इथे नवरा नवरीची पंगत, घरातले सदस्य सगळे जेवणासाठी बसले आणि खूप असं छान तिथे आता मेजवानी चालू आहे. नंतर आता इथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती दिसते.
या ठिकाणी खरं तर अवघी दुमदुमली पंढरी लिहिले, गरजे पंढरपूर. पंढरपूरला जाऊन आता दर्शन वगैरे झाले आणि आता इथे आठवणी पाठवणी, खऱ्या अर्थाने या पाठवणी महत्वाच्या असतात. ज्यावेळेस वधूताई लग्न होऊन जाते ना त्यावेळेस तर प्रसंग तो वेगळा असतो. आपल्या डोळ्यामध्ये पाणी असतंच असतं, पण आईवडिलांच्या डोळ्यात पाणी असतं. ती पाठवणीचा प्रसंग तो असतो, तो वेगळा असतो. आणि खरंच प्रत्येकाला त्या मंडपामधून जावं लागतं आणि तोच प्रसंग आज लग्नामध्ये आपण अनुभवणार आहोत. शृंगार मेकअपचे पण या ठिकाणी दिसतंय. गृहप्रवेश बघा, हा जो आठवा दिसतोय तर या आठवा आपला ओलांडायचा आणि सात पावलं पुढे जात असताना त्या घरात लक्ष्मीच्या पावलानं पदार्पण करायचं, हा एक सोहळा या ठिकाणी पाहतोय. आता या ठिकाणी रुखवताचं नाव आहे शौर्य रुखवत आर्ट, मौर्य सॉरी मौर्य रुखवत आर्ट म्हणून आहे.
मौर्य.
तर त्या माध्यमातून आता हे सगळं चालू आहे. इथे जागरण गोंधळ मगाशी आपण पाहिलं की जागरण गोंधळ चालू आहे. एकूणच हे सगळं मला सांगा, तुम्ही हे किती वर्षापासून हे सगळं करताय?
मी आता दोन वर्ष झाले हो, दोन वर्षापासून चालू आहे.
दोन वर्ष. तर रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीचा.
हो हो, खूप छान.
आता ही संकल्पना तुमच्या मनामध्ये केव्हापासून कशी आली?
अं, म्हणजे चार वर्षापूर्वी आली होती.
बर,
त्याच्यानंतर दोन वर्षानंतर मी ह्याच्यामध्ये उतरले. मग थोडासा असा अभ्यास केला, म्हणजे आपले आपण काय काय दाखवू शकतो याच्यामध्ये. सो त्याच्यामुळे मग मी हे असं पारंपरिक जे आपले लग्नविधी थीम आहे ती मी क्रिएट केलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पारंपरिक ते दाखवलेलं आहे आपण भातुकली वगैरे, त्याच्यामध्ये गणपतीचा सेट आहे किंवा हे असं विठ्ठल रुक्मिणी आहे. मी असं सेटअपमध्ये क्रिएट केलेलं आहे.
मग तुम्ही हे पुढे चालू ठेवणार.
हो, माझं आता बिझनेसमध्ये सुरू.
शुभेच्छा तुम्हाला. आपण जाऊया माऊलींकडं. तुम्ही शूटिंग वगैरे सगळं केलंय, पाहिलंय. रुखवताबद्दल काय सांगाल, कसं वाटलं रुखवत?
छान वाटलं.
छान आहे, आवडला आम्हाला.
छान आहे एकदम रुखवत, एकदम छान आहे.
हो.
तुम्ही मुलीकडून का मुलाकडून?
आम्ही मुलींच्या आत्या आहे.
मुलीकडनं, मुलीच्या आत्या आहे, मावळण आत्या.
मुलीच्या आत्या आहे.
वा क्या बात आहे. म्हणजे राम, तुम्ही कानडे परिवाराकडनं आलेले आहे.
कानडे परिवार.
ठीक आहे. आता लग्नानंतर वधुराणी आता प्रवेश करणार आहे ती म्हणजे रामाने परिवारामध्ये.
हो, रामाण्यांच्या परिवार.
त्यावेळी तो प्रसंग थोडासा वेगळा असतो, परंतु निश्चित तिला लहानाचं मोठं करताना तुमचे संस्कार तिच्यावर आहेत.
हो हो
लग्नाला आलात तुम्ही, धन्यवाद माऊली.
हो.